नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पालक पराठे. पालक ही भाजी खायला खूप पौष्टिक असते, पण ती बहुतेक जणांना आवडत नाही, म्हणून अशा वेगवेगळ्या पद्धतीने ती खायला घालायची मुलांना, घरातल्यांना. हे पाला पराठे चवीला खूप छान लागतात. चला तर बघूयात कसे बनवायचे हे पालक पराठे. त्यासाठी इथं अर्धी जुडी पालक घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय मी हा पालक. आता याला चिरून घेऊ. जेवढं बारीक शक्य होईल तेवढं बारीक चिरून घ्यायचं. एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे पालक आपल्याला. आता इथे चिरून झाला आपला पालक. पण परत याला एकदा असे कट देऊन घ्यायचे सुरीने, म्हणजे लांब लांब राहिलेली पानं पण कट होतील. आता इथे आपला सगळा पालक परत एकदा चिरून झालाय, त्याला काढून घेऊ. पालक काढून घेतलाय का भांड्यात. आता मसाल्यासाठी आपण इथे आलं घेतलंय, हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण आणि जिरे घेतलेत. याला मिक्सरच्या भांड्यात ठेवू टाकू आणि वाटून घेऊ. जाडसरच वाटून घ्यायचं किंवा खलबत्त्यात कुटून घेतलं तरी चालेल. आता याचं वाटण बनवून घेऊ. इथे एक परात घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं मी आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा किंवा छोटे दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं. आता हे चाळून घेऊ. इथे पीठ चाळून झालं आपलं. आता याच्यामध्ये ओवा टाकू. हातावर चोळून घेतला आहे ओवा, तो टाकला याच्यामध्ये एक चमचा. दोन चमचे तेल टाकले आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता याच्यामध्ये चिरून घेतलेला पालक टाकून घेऊ. आता वाटून घेतलेली मिरचीचा मसाला टाकून घेऊ. एक चमचा लाल मिरची पावडर टाकू आणि अर्धा चमचा हळद घालू. हळद आणि मिरची नक्की घाला याच्यामध्ये, याने खूप छान कलर येतो आपल्या पराठ्यांना. आता याच्यात अगोदर पाणी नाही घालायचं. पालकाच्या ओलाव्याने जेवढं पीठ भिजवता येईल तेवढं भिजवून घ्यायचं आणि मग जशी गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं.
आता इथं मिक्स करून झालंय पालक आणि पीठ. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेऊ. आता इथे पीठ मळून झाले, याच्यावर थोडंसं तेल टाकू आणि याला मळून घेऊ परत एकदा. छान असं सगळीकडून तेल लावून घेतलंय. आता याला पाच दहा मिनिट ठेवू आणि मग पराठे करायला घेऊ. तुम्हाला जसे लहान मोठे पराठे पाहिजे तसा उंडा घ्या. ते एक उंडा घेतलाय, तो कोरड्या पिठात गोळून घेतलाय. आणि आता याचा पराठा लाटून घेऊ आपण. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे पराठे करू शकता, गोल, चौकोनी, त्रिकोणी. पण मुलांना खायला त्रिकोणी किंवा चौकोनी पराठे वेगळे वाटतात चपातीपेक्षा, म्हणून त्या आकारात बनवायचे, मुलं आवडीने खातात. आता इथे चौकोनी पराठा करू आपण. त्यासाठी अगोदर गोल लाटून घेतलाय आणि याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं मध्ये आणि याच्या दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्या आतमध्ये फोल्ड करून घेतलेत आणि परत मध्ये एकदा तूप लावून घेतले, कोरडं पीठ टाकायचं आणि परत दोन्ही बाजू आतमध्ये फोल्ड करून घ्यायच्या किंवा दुमडून घ्यायच्या आणि असा चौकोनी आकार देऊन घ्यायचा उंड्याला आणि याला लाटून घ्यायचं. छान असं चौकोनी आकारात लाटून घ्यायचे. आकार गोल नाही झाला पाहिजे आपला, असं व्यवस्थित लाटून घ्यायचे. आणि चपातीसारखा पातळच लाटून घेतलाय मी हा पराठा एकदम, म्हणजे भाजायला नंतर खूप खरपूस लागतो खायला. असं चौकोनी आकार देऊन घेतला याला. आता इथे लाटून झाला आपला हा चौकोनी पराठा, तर याला बाजूला ठेवू आणि त्रिकोणी पराठा करून घेऊ. त्रिकोणी पराठा करायला आपल्या चपातीसारखीच घडी घालून घ्यायची आहे. अगोदर गोल लाटायचं, तेल किंवा तूप लावायचं आणि चपातीचा उंडा करतो तशी घडी घालून घ्यायची. परत तेल लावून किंवा तूप लावून कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि असा त्रिकोणी आकार करून घ्यायचा आणि याला कोरडं पीठ लावून लाटून घ्यायचे.
ह्या पराठ्यांना लेयर्स पण छान पडतात अशा घडे घालून केलेल्या, आणि भाजतात पण मस्त असे खमंग. इथे तवा टाकायला ठेवलाय. तवा गरम झाला की त्याच्यावर तूप किंवा तेल टाकून घेऊ थोडंसं आणि त्याच्यावर आपण तयार करून घेतलेला पराठा टाकून घेऊ. अगोदर चौकोनी पराठा भाजून घेऊ. लहान मुलांना शक्यतो पालक भाजी आवडत नाही, पण त्यांना असे पराठे करून दिले तर आवडीने खातील. आणि असे आकार वेगवेगळे केले की मुलांना आणखी आकर्षण वाटतं. बघू शकता कलर पण एकदम मस्त आलाय आपल्या पराठ्याला. हळद आणि लाल मिरची घातली की कलर खूप छान येतो पराठ्याला. एकदम खरपूस असा पराठा भाजून झालाय आपला. आता याला तूप लावून घेऊ. दोन्ही बाजूने मस्त भाजून घेऊ आणि तूप लावून घेऊ. तर इथे तयार झाला आपला पहिला पराठा. मस्त खरपूस भाजला गेलाय. आता हा पराठा काढून घेऊ आणि दुसरा पराठा पण या पद्धतीनेच भाजून घेऊ. हा पण पराठा आपला मस्त खरपूस भाजला गेलाय. याला पण तूप लावून घेऊ. आणि हे परा पालक पराठे थंड झाल्यावर पण खायला खूप छान लागतात, त्यामुळे डब्याला पण देता येतात. गरम गरमच खायला खायला पाहिजे असं काही नाही याचं. आता इथे तयार झाले आपले पराठे. बघू शकता एकदम मस्त असे खरपूस भाजलेत आणि कलर पण मस्त आलाय आणि लेअर पण बघू शकता, तीन तीन लेअर सुटल्यात आपल्या पराठ्याला. मस्त असा खरपूस पालक पराठा आपला तयार झालाय. हा पराठा तुम्ही सॉससोबत, दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा नुसता तसाच खाल्ला तरी खूप छान लागतो. मस्त असा पालक पराठा तयार आहे आपला. या पद्धतीने तुम्ही पण पालक पराठे करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.